नमस्कार मंडळी, आपण शिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शिवरात्रीची ही कथा ऐकल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि फक्त कथा ऐकल्यानेच तुम्हाला पूर्ण महाशिवरात्रीचं व्रत केल्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. तर एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिवमंदिर लागले. देवळामध्ये काही लोक शंकरांची पूजा करीत होते. काही जण ओम नमः शिवाय असा जप करत होते. ते पाहून तो हसला. त्यांची चेष्टा करावी म्हणून तो शिव शिव म्हणू लागला आणि त्यामुळे त्याच्याकडून नकळत शिव उपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज नीट दिसत नव्हते. म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकरांची पिंड होती. त्यावर बेलांच्या पानांचा अभिषेक सुरू होता. व्याध्याच्या हातून नकळत शिव उपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीर कामठ धरून सज्ज उभा राहिला. एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याध्याला म्हणाली, हे व्याध्या, थोडं थांब. मला आत्ताच मारू नकोस. माझी मुले बाळे माझी वाट पाहत असतील. मला त्यांना भेटून येऊ दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे हे शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वा वा वा, काय पण सांगत आहे. म्हणे मी परत येईल. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काय मूर्ख नाही. माझी पोरंबाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ? असं प्रश्नात्मक उत्तर त्याने केलं. अन तुझ्यावर विश्वास ठेवू? व्याधा, मी खरंच सांगते रे, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसे मला नाही वाटत का? मरणापूर्वी निदान त्यांना एकदा बघून येऊ दे. हरणी पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याध्याला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला होता. रात्रभर यायला काहीच खायला न मिळाल्याने त्याला उपवास घडला. वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता व ती शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरणी आपल्या परिवारासह तेथे आली. ते पाहून व्याध्याला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला खूप कौतुक वाटले. त्याच्या मनामध्ये चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा विचार त्याच्या मनातला नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होताच.
भगवान शंकर त्याच्यावर खूप प्रसन्न झाले. व्याध्याला व हरणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याध्याची एक तेजस्वी चांदणी लुकलुकत असते. त्याचे तेज मोठे मनमोहक आहे, अशी ही कथा आहे. तर मित्रांनो, आपल्याला या कथेमधून काय शिकायला मिळते? तर बघा, भगवान भोलेनाथांची पूजा आपण कशा न कशा प्रकारे जरी केली तरी पण महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. महादेवांना भोलेनाथ असंच म्हटलं जात नाही. तर बघा, त्यामुळेच भोलेनाथांना म्हणजे खूप साधी आणि सोप्या पद्धतीने जरी आपण फक्त निर्मळ मनाने आपण महादेवांची जर सेवा केली तर महादेव लगेच आपल्यावर प्रसन्न होतात. त्यांना भोळे सांब यासाठीच म्हटलं जातं. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकामधून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो, पण श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही आणि जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव आणि विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकरांना नीलकंठ असंही म्हटलं जातं. भगवान शंकरांवर होत असलेला अभिषेक व त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे आपल्याला सातत्य सुचवते. तर मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल किंवा महादेवांची कथा ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.